टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां, कोण बोलतो म्हणलं?
पल्लवी बोलते सर, मी देशपांडे मोशीमधून.
मोशीमधून, बर.
हां, मला निलेश भाऊन तुमचा नंबर दिला होता.
बर.
म्हणलं मग अहो सर, मी ना इथं आदर्शनगरमध्ये राहते मोशीमध्ये.
बर.
तर मला सासू सासरे आणि दीर खूप त्रास देत आहे तो.
बर.
फार मारा ना, अंगावर फार धावून येतो सारखं तो, दोन दोन ठिकाणी अंगावर धावून येतो मारायला. सासू पण येते, सासरा पण येतो, दीर पण येतो. आणि मी एकटी कधी घरात असते, तो डायरेक्ट येऊन अंगावरती कुठं पण हे करतोय आणि खूप त्रास द्यायचे चालू झाले सर त्यांचं. आणि मी 2-3 वेळा कंप्लेंट केली पोलीस चौकीला, पण ते लोक पण काही दखल द्यायना झालेत, घेईना झालेत माझी.
कुठले?
हां,
प्रॉपर कुठले म्हणलो प्रॉपर?
मी इथली मोशीमधलीच आहे सर.
प्रॉपर मोशीमधले का?
हां.
बर.
तर मग मला हां
कशाबद्दल त्रास देतात?
घर खाली कर म्हणून.
घर खाली
हां.
का बरं?
कारण सासऱ्या घर आम्ही ज्यावेळेस घर पत्र्याचं घर होतं ना, त्यावेळेस मी बँकेचं लोन केलं 13 लाखाचं, आणि ते दिराच्याच नावाने केलं. आणि बँकेचे 13 लाख रुपयाचं लोन झालं आणि 9 लाख रुपये त्या दिरानेच खाल्ले. बाकी 2-3 लाखामध्ये बांधकाम केलं. माझ्या आईवडिलाकडे मी पैसे आणले, माझ्याकडे दागदागिने होते सगळे मोडले मी. ते घर बांधकाम केलं ना, आता मी घरात राहते, 2-3 वर्ष झालं राहायला आले, तिथं राहते. आणि दीर आता आलाय 2021 मध्ये, लॉकडाऊन संपल्यावर आलाय तो. तर तो जसा आलाय तसं तो डायरेक्टच म्हणतो घर माझं आहे, घरावरती माझे नाव आहे आणि मग सगळं मी केलेलं आहे, तू इथं राहायचं नाही आणि घर खाली करून सारखं मला मारहाण करतोय.
बर.
त्याच्यासाठी मी कंप्लेंट पण केली, पण कंप्लेंटमध्ये पण असं होतं की तिथं म्हणतात की तुमचा घरातला विषय तुम्ही कोर्टात भेटवा. माझ्या जीवाचं मी काहीतरी करून असं माझा इथपर्यंतचा निर्णय आला आहे. मी एवढी वैतागून गेले सर. मला आता तुमचा नंबर भेटला निलेश भाऊंचा. निलेश भाऊंनी तुमचा नंबर दिला, ते म्हणले त्यांना फोन करा तुम्ही एकदा, काय ते त्यांना सांगा. जातीवर मग सासू तर रोज शिवीगाळ करते. मी आज सकाळपासून भांडण लावलेत, आज सकाळपासून भांडण करतोय. मी आता इकडे बाहेर निघून आले, कारण रोज नको असं नसं तिथं म्हणलं नको भांडण व्हायला, म्हणून मी बाहेर निघून आले. सकाळी पण कोण माणूस घेऊन आला मला धमकी द्यायला, तो पण माझ्या अंगावर येतो धावून, माझ्या अंगावर येतो मारायला. नवरा पण नवरा बोलतो, नवरा घरात असून पण आई वडिलांना उलटं पालटं बोलत नाही, त्या भावाला पण काय बोलत नाही.
बर. नवरा काय करतो?
हां हां,
नवरा काय करतो म्हणलो?
नवरा गाडी चालवतो, पण तो काय आई वडिलांना मला शिवीगाळ करताना तो आई वडिलांना काय बोलत नाही, भावाला पण काय बोलत नाही, आई वडिलांना पण काय बोलत नाही.
दारू दारू वगैरे का पितो का?
नाही नाही, दारू नाही पितो, बारका दारू पितोय.
हां, आणि त्याच्यात सगळ्या त्याच्यात चालते सगळीकडं. तो जसं बोलन तसंच मायबाप करतात आणि जसं जसं हे होऊन त्याचं तो पोलिसाला पण घाणघाण शिव्या देते. त्या दिवशी मी कंप्लेंट केली तिथं, तर पोलिसांना पण आईचे घाणघाण शिव्या देऊन त्यांना शांत केलं.
प्रॉपर कुठलं तुमची सासरवाडी प्रॉपर कुठे, पुण्यात असते का बाहेरची ते?
मला मी पत्र हां इथले वेल्ह्यातलेच आहे, पुण्यातलेच आहे, पुणे जिल्ह्याचे.
प्रॉपर?
हां, प्रॉपर.
बर.
आणि मी अदर कास्टची, ते देशपांडे, तर मी बौद्धची, तर मला रोज सासू मला जातीवरून शिवी देते, मारहाण करते. तुम्हाला सांगते, महारामांगाची करून आणली, महारामांगाची करून आणली, असं चार अख्ख्या कॉलनीत.
नाही, सायलेंट सायलेंट. मी तुम्हाला जातपात विचारलो काय मध्ये नाही, पण तुम्ही सांगते तुम्ही बरोबर आहे तुमचं.
हां
तुम्ही मग अदर कास्टसोबत लग्न केलेलं आहे का तुम्ही?
हां हां. आता हे लग्न होऊन पण आता सर 15 वर्ष झाले मला, 13 वर्षाचा मुलगा पण आहे मला.
बर
सगळ्या गोष्टी मान्य होत्या, पण आता हे लोक ना एवढी त्यांचं घर खाली करण्यासाठी एवढे लोक त्रास द्यायला लागले ती मला.
बरं बरं. प्रेमविवाह आहे का?
घरात नाही म्हणजे आता घरातलं सगळं म्हणजे हां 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 हां.
नाही नाही नाही, तुमचं काही प्रेमविवाह आहे का म्हणलो, प्रेम प्रकरण आहे का म्हणलो?
पण हे सगळं मान्य होतं सर, सगळ्या सगळ्या गोष्टी माहिती आहे.
अच्छा, मग
पर मी त्यांच्या गावात पण सगळ्या सगळ्या गावात सगळ्यांना माहिती आहे की राहुलची बायको आहे म्हणून.
बर बर
सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण आता हे लोक एवढं त्रास द्यायला लागलेत ना, आता घर खाली कर म्हणून.
बर.
मला हा त्रास सहन होतच नाही आहे सर आता. मी पोलीस चौकीला कंप्लेंट पण देऊन आले, पण ते लोकल पण काय दखल विकल काय घेतच नाहीत.
नवऱ्याचं नाव काय म्हणलं तुमच्या?
राहुल लक्ष्मण देशपांडे.
राहुल लक्ष्मण देशपांडे.
हां.
बर. त्यांची कास्ट कुठली आहे?
ब्राह्मण आहे, CKP.
ब्राह्मण.
हां
बर. त्यांनी ब्राह्मण आणि तुम्ही बुद्ध का?
हां.
बर. मुद्दाम जातपातीवरून असं करते काय?
मी जैन. हां, रोज शिवीगाळ करते माझी सासू. सासू पण म्हणतो तर दीर पण.
लग्नाला किती वर्ष झालं मला तुमच्या?
हां,
लग्नाला किती वर्ष झालं मला तुमच्या?
2009 मध्ये झाले सर लग्न.
2000
9 मध्ये.
2009 मध्ये.
हां
2009 मध्ये. मग आता हे भांडणं करायचं हे कुठले दिवस आता? हां, भांडणं आता कशामुळे मग ते म्हणतोय, मुलं किती तुम्हाला?
हां. घर मुलगा, एकच मुलगा आहे.
मग भांडणं कशामुळे करतात त्यांनी?
घर खाली कर म्हणून.
घर खाली करा म्हणून.
हां.
हो. मग घर खाली करा म्हणलं तुम्हाला कुठं राहा म्हणते त्यांनी?
8 रूम आहे सर. नाही म्हणतात आमचं आम्हाला माहिती नाही तू कुठं राहतोस, काय घेणं आम्हाला काही घेणं नाही, फक्त आमचं घर खाली कर. 8 रूम आहे सर, वर वर हां, कुठेही राहा, आमचं काय तुझं काय घेणं देणं नाही आम्हाला.
कुठेही राहा.
तू कुठेही मेला तर तुम्हाला आम्ही विचारत नाही, तू आम्हाला मेला तर तू आमच्याकडे यायचं नाही.
बर.
हां. 8 रूम आहेत, 8 रूममध्ये सगळा तो खालचा तो बारका ह्यांचा भाऊ वापरतोय आणि हे 2 रूममध्ये मी राहते, 2 रूममध्ये सासू सासरे राहतात. पण त्या 2 रूम पण त्यांना आम्हाला खाली करून मागायला लागले. हां, 2 रूम भाड्याने दिले, 2 रूममध्ये तो बारका राहतो, 2 रूममध्ये मी राहते आणि 2 रूम सासू राहते 2 रूममध्ये.
मिस्टरचं काय म्हणणं आहे ह्याच्यामध्ये?
मिस्टरांचं काय म्हणणं नाही, ते मग गप्पच बसतात. आई वडील जरी भांडण करायचं ते गप्पच बसतात. भाऊ जरी भांडण, भाऊ तर मला रोज रोडवरती शिव्या देतोय, असलीच आहे तसलीच आहे, महारामांगाची आहे, कुठली करून आणली काय माहिती, ती आम्हाला अशी बोलती तशी बोलती, हां, आणि तू काय बोलत नाहीस तिला काय नाही, सगळं बायकोचं ऐकतोच, बायकोची भाड खातोय, असं तसं एवढा घाण घाण शिव्या देतो तो मला, रोडला उभं राहून शिव्या देतो, पण हा भाऊ काहीच बोलत नाही.
हं. बर. बर. हं.
सकाळी पण एवढा त्यांनी तमाशा घातला, सकाळी 6 वाजल्यापासून तो भांडण करतोय.
हं. 6 वाजल्यापासून भांडणं करतोय.
हां.
तुम्ही तर सगळे जॉईंट फॅमिली आहेत का?
हां, जॉईंट फॅमिली, पण वेगळ्या वेगळ्या राहतो आम्ही सगळ्यांनी.
जॉईंट फॅमिली असून वेगळं वेगळं राहताय तुम्ही, बरोबर आहे.
हां.
मग आता तुम्ही जे वेगळं राहताय ते घर कोणाचं आहे?
ते घर म्हणजे असं दोघांच्या नावावर आहे घर, सासऱ्याच्या आणि दिराच्या नावावर घर आहे. पण आम्ही हां, दिराच्या नावावर घर आहे, प्रॉपर्टी त्यांच्या नावावर आहे.
सासऱ्याच्या आणि?
पण हे काय झालं, बँकेचं लोन केलं 13 लाख रुपये त्यांनी म्हणजे हे केलं, म्हणजे सगळे आम्ही जागा घेताना सगळ्यांनी पैसे दिले, पण आता ते लोक काहीच बोलत नाहीत की आम्हाला पैसे 1 रुपया पण तू दिला नाहीस म्हणून असं ते सगळं तसंच बोलायला लागले.
बर.
पण बांधकाम वगैरे सगळं मी केलं सर, पैसा सगळा मी घातला, पण ते म्हणतात बँकेचा आमच्याकडे पुरावा आहे की तू बँकेचं आम्ही लोन काढलं बँकेचं आणि ते पैसे आम्ही ह्याच्यावरती घरावरती खर्च केलेत, तुझ्याकडे काय पुरावा आहे?
बर.
हे आई वडील म्हणून ह्यांनी व्यवहार केला, आई वडील आहेत आपलेच आहेत आपलेच आहेत म्हणून ह्यांनी 1 रुपया, ते आता म्हणतात 1 रुपया तू आम्हाला दिला नाही, तुझ्याकडे काय पुरावा आहे?
बर. हं, बर.
तुझी बायको पण तशीच आणि तू पण तसा, तुला इथं राहू देत नाही आम्ही, तू कुठं बी जा, कुठल्याही पोलीस चौकीत जा, कुठंही जा, आम्ही सांगायला सगळे मोकळे म्हणतो.
बर.
पण सासू सासरे आणि हे दीर मिळून सगळे एकत्र भांडण करतात.
हं. हं.
असं त्रास द्यायचं ठरवलंय. आणि नवरा पण काय शब्द त्यांना बोलत नाही काय नाही, तो म्हणतो आई वडील आहेत म्हणून आतापर्यंत आई वडील म्हणून ह्यांनी आतापर्यंत सगळे पैसे त्यांना दिले. आता तुझ्याकडे काय पुरावा आहे तू पैसे दिलेला, आता ते परत भांडण करणार, म्हणजे तू रूमच खाली कर.
रूमच खाली कर म्हणजे जावं कुठं कुठं राहणार तुम्ही?
नाही म्हणता आम्हाला काय माहिती तू काय करशील, आम्हाला थोडी हे करतात, काही ते शब्दच बोलू देत नाहीत अहो सर, माहिती का, एक शब्द सुद्धा बोलू देत नाही तो.
हं. बर.
ते कुठं राहायचं काय घ्यायचं आम्हाला माहिती नाही म्हणतात, तू कुठेही जा,
हं.
फक्त आमचं घर खाली कर.
घर खाली कर मग राहणार कुठे मग तुम्ही?
पण त्यांचं म्हणणं तसं आहे ना, तुम्ही घर खाली करा, आम्हाला माहिती नाही काय घेणं देणं नाही, तुम्ही कुठं कराय ना, फक्त आमचं घर खाली करून द्या आम्हाला,
हं. हं.
एवढं त्यांचं म्हणणं चालू आहे.
तुमचं नवऱ्याचं म्हणणं काय ह्याच्यामध्ये?
मग नवऱ्याचं म्हणणं काय, मी सगळं म्हणतात पैसा मी घातलाय, सगळं बांधकाम मी केलंय, सगळ्या गोष्टी मी केल्यात, मी आता का मी घर सोडून जाऊ, माझं काय नाही म्हणतात का ह्याच्यात,
बर.
मी का घर खाली करून जाऊ असं म्हणायला लागलं.
हं.
मग असं घर आपलं स्वतःच आहे सर, असं नाही की आपण भाड्याने राहतोय काय राहतो. आई वडील म्हणून सगळा पैसा आई वडिलांच्या हातात दिला आणि आता आई वडील स्वतः पलटी खायला लागलेत की आम्हाला ह्यांनी एक रुपया दिला नाही म्हणून. स्वतः आईच्या हातात पैसे दिलेले आहेत आणि स्वतः आम्ही तिघांनी उभं राहून तिथं बांधकाम केलं. इथं बांधकामाच्या वेळेस कुणीच नव्हतं, बांधकाम मी स्वतः उभं राहून केले सर. असं नाही की मी बांधकाम नाही केलं काय नाही केलं, मी सगळा अख्खा पैसा तिथं गुंतवला. आता हे लोक 3 वर्षांनी आता म्हणाले घर खाली करून जा. आता मी ह्या अशा टायमात मी घर सगळा पैसा ह्यांना देऊन मी आता कुठं जाऊ, सगळं उघड्यावरती. आता ह्यांनी कारण सांगितलं.
सासूबाईचं नाव का तुमच्या?
हां,
सासूबाईचं नाव?
कल्पना लक्ष्मण देशपांडे,
सासऱ्याचं?
लक्ष्मण बाळकृष्ण देशपांडे,
धीराचं?
निलेश लक्ष्मण देशपांडे.
म्हणजे पूर्ण फॅमिलीच्या लोकांचा तुम्हाला त्रास आहे.
हां, पूर्ण फॅमिलीच लोकांचा त्रास आहे.
बरं बरं. मग काय आहे तुमची इच्छा जशी तुम्हाला मदत करावं?
मग तुम्ही तुमच्या पद्धतीने मला काय मदत होईल ते सांगा.
पोलीस स्टेशनकडून पण काय मदत होत नाही?
मग त्यांच्याकडनं पण काय ते उभंच करत नाहीत. तर तुमचा घराचं मॅटर आहे, तुम्ही तिकडंच. ते निकाळजे साहेबांना पण मी सांगितलं, निकाळजे साहेबांनी त्यांना एकदा समज दिली होती. आता बघा माझ्या घरात सर लाईट नाही आहे, घरात पाणी कट केलं आहे त्यांनी, टॉयलेटचा पाईप कट केला आहे सर माझा. तर मी उघड्यावरती 6 महिने उघड्यावरती मी आंघोळ करते. ह्या लोकांनी एवढा त्रास दिला आहे.
बर बर बर.
आता सकाळी मी एकाकडनं लाईट घेतली होती, त्यांना आई शिवी, त्याला फोन करून बोलून त्याला शिवीगाळ करून त्यांची लाईट पण कट करायला लावली. त्याला म्हणलं मी तुझ्या नावाची कंप्लेंट करतो, तू ह्यांना लाईट दिलीस म्हणून. त्या बिचाऱ्याने पण लाईट कट केली सकाळी.
हां हां.
आता लाईट वगैरे काहीच नाही घरात, ना पाणी नाही घरात, पाईप पाण्याचा कनेक्शन खालूनच कट केले त्यांनी.
बर
टॉयलेटचा पण कट केला होता, पण त्यांनी काय साहेबांनी सांगितलं मग तो टॉयलेटचा पाईप जोडायला लावला. त्यानंतर आता पण बहुतेक तोडला वाटतं टॉयलेटचा पाईप.
बर
हे तिघंजण मिळून हे सगळं करायला लागले.
बर बर. आता तुमच्याकडे तुमच्या मिस्टरांना बोलू का मी तुमच्या सासूबाईंना बोलू, कोणाला बोलू मी आता?
तुम्ही तिघांना जरी बोलाल, त्या निलेला धीराला बोलत तर ना लई चांगलं होईल. तो जास्त पीक मारतो ह्यांना.
बरं.
तिघांना रोज शिवीगाळ करतो, रोजच तमाशा करतोय तो.
तुम्हाला काय जशी तुम्हाला काय मदत करू, म्हणजे तुमचं तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला काय म्हणून मदत करू सांगा म्हणजे?
त्यांना मला अशी मदत करा ना की त्यांनी मला एक बिलकुलही त्रास दिला नाही पाहिजे. आणि जे काय घराचा तुमचं मॅटर आहे तो काय तुमचा रितसर कोर्टाने होऊन नाही तर तुम्ही काय म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगा की बा हिला काय त्रास झाला नाही पाहिजे असं म्हणून तुम्ही.
चालेल चालते, ठीक आहे. तुम्ही काय करा, तुमच्या धीराचा, तुमच्या मिस्टरांना, तुमच्या सासूबाईचा नंबर पाठवून द्या मला त्या नंबरवर.
बरं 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 चालेल, पाठवते.